आपला चहा म्हणजे नुसतं पेय नाहीये हा. या चहाची ख्याती खूप मोठी आहे. बघा ना, हा चहा घ्यायला ठराविक वेळ नसते. चहासाठी फार पैसे देखील खर्च करावे लागत नाहीत. चहा पिण्यासाठी ठराविकच परिसर पाहिजे असंही काही नसतं. तो 5 स्टारमध्ये महागड्या कटलरीमध्ये येतो आणि टपरीवरच्या ग्लासामध्ये शोभून दिसतो. त्याला बदलणाऱ्या ऋतूंचंही बंधन नाही. उन्हाळ्यात गरमीने त्रस्त झाल्यावर दोन घोट चहा घ्यावा. पावसात चिंब भिजल्यावर, कुडकुडायला लागल्यावर भजीसोबत एक गरमागरम कप तोंडाला लावावा किंवा मग उबदार थंडीत स्वेटरच्या बाह्यांमधून हात बाहेर काढून हा वाफाळता चहा वाफेसकटच प्यावा. बरं, चहा पिण्यासाठी ठराविक प्रोफेशनचंही बंधन नाही. गरीब बिचाऱ्या मजदुराने राबून राबून दमल्यावर टपरीवर उभं राहून एक कटिंग घ्यावा, तर एखाद्या बिझनेस पर्सनने कोट्यावधींची डील क्रॅक करताना अगदी स्टाईलमध्ये एक एक सिप करत घ्यावा. आपला चहा शेकडो वर्ष जुना आहे. या चहाचा जन्म झाला पूर्व आशियामध्ये आणि तिकडून तो सगळ्या जगभरात पोहोचला. कॅमेलिया सायनेन्सिस अशा काहीशा अवघड नावाच्या प्लांट्सपासून चहा तयार केला जातो. हिरवा चहा, काळा चहा, पांढरा चहा, ओलेंगो चहा यासारख्या कितीतरी रूपांमध्ये आपल्याला चहा मिळू शकतो. आज मूड एकदम चांगला आहे ना, मग तर चहा झालाच पाहिजे. मूड ठीक नाहीये, गरमागरम चहा पिऊन तर बघू मूड कसा झटक्यात बरा होतोय. आज बरं वाटत नाहीये, ताप आलाय, सर्दी झालीये, लगेचच एक कप भर गवती चहा घ्या आणि मस्त ताणून द्या. 2 तासात तुम्ही ठणठणीत. हे चहा पुराण आता सांगायचं कारण म्हणजे टेस्ट एटलास या जगप्रसिद्ध फूड गार्डनने सर्वोत्कृष्ट नॉन अल्कोहोलिक पेयांच्या यादीत भारताच्या आपल्या मसाला चहाला दुसरा क्रमांक दिलाय. याचा शोध जरी पूर्व आशियामध्ये लागलेला असला तरी आपल्याकडं हा चहा इतका फेमस झालाय की असंख्य माणसं आजही आपल्याला अशी सापडतील की ज्यांचं चहाशिवाय चालूच शकत नाही. जसं की मी सकाळी उठल्यावर चहा, कामावरती जायच्या आधी चहा, दुपारी 4 वाजता चहा, ऑफिस सुटल्यावर एकदा तरी चहा. एवढंच काय तर रात्री जेवण झाल्यावर सुद्धा चहा किंवा रात्री कामासाठी अभ्यासासाठी जागं राहायचं असेल तरी रात्री अपरात्री वाटेल तेव्हा वाटेल तेवढा चहा. आणि रात्रभर जागून कष्ट केले म्हणून पहाटे पहाटे पुन्हा एकदा चहाचं सेलिब्रेशन. थोडक्यात काय तर ते बाकीचे आपल्या चहाला दुसरा तिसरा असं काही म्हणू देत, आपला चहा सगळ्यात भारी आहे एवढं मात्र नक्की. तुम्ही काय प्रेफर करता, चहा की कॉफी? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची रुची या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. Thank you.